छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याची उभारणी ही दिग्रसमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकातच करण्यात यावी अशी मागणी दिग्रस तहसीलदार यांच्या मार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनातून करण्यात आली आहे. दिग्रस येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील शिवस्मारक हटविण्याच्या हालचाली सुरू झाल्या असून स्मारक हटवून दुसरीकडे नेण्याचा देखील प्रयत्न सुरू असून याला आमचा विरोध आहे. सद्यस्थितीत असलेले स्मारक छत्रपती शिवाजी महाराज चौक त्याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यात यावा या मागणीचं निवेदन समस्त बौद्ध समाज, आदिवासी समाज बांधव, दिग्रस तालुक्यातील संपूर्ण दिग्रस तालुक्यातील संपूर्ण तेली समाज, सर्वधर्म समभाव असलेल्या आणि इतर सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी एकजूट होऊन दिग्रस तालुक्यातील सर्व समाज बांधवांनी एकत्रित येऊन आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अस्मितेचा आणि शेकडो वर्षापासून भावनात्मक शूर पराक्रमी इतिहासकालीन घडामोडी आजही आमच्या हृदयात साठवून असल्याने आजपर्यंत सर्वधर्म समभाव असलेल्या महाराष्ट्रातील नागरिकांना प्रेरणा मिळते आणि आजही मिळत आहे, यापुढेही मिळत राहील. त्याकरिता छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा शिवाजी महाराज चौक येथे उभारण्यात यावा अशी मागणी दिग्रस तालुक्यातील सर्वधर्म समभाव असलेल्या बांधवांनी तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे.
चौकामध्ये जो पुतळा आहे तो हटवण्यात येणार आहे. कालपर्यंत आम्हाला विचारलं जात होतं की ते पुतळा हटणार आहे, त्याचे तुमच्याकडे प्रूफ आहेत का? आज आम्ही सगळ्या प्रूफनिशी ते जबाबदारीने सांगत आहे की आमच्याजवळ प्रूफही आहे आणि कोणी त्याच्यात काडी केली ते पण आहे, त्यांचे नावं पण आहे. काही दिवसात आम्ही ते डिक्लेअर करूच आणि पूर्ण शहरात त्याचे तसे पॉम्पलेट आम्ही वाटू. आणि आतापर्यंत दोन दोन भाषणामध्ये ऐकलं आम्ही की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची शोभा त्या त्याच चौकात आहे. पण माझं असं म्हणणं आहे की त्या चौकाची शोभा त्या पुतळ्यामुळे आहे, पुतळ्याची शोभा त्या चौकामुळे नाही आहे. आणि दिग्रसमध्ये आम्हाला काहीही करायचं काम पडलं, कितीही केसेस लावायचे काम पडले किंवा जेलमध्ये पण जायचं काम पडलं तर तरी आम्ही ते पुतळा तिथून हटू देणार नाही. आणि तुम्ही कोणत्या नीच दर्जाचं राजकारण करत आहे ते आम्ही काही दिवसात सगळ्या जनतेला दिग्रसच्या दाखवूनच देऊ, एवढं बोलते आणि थांबते.
अ, गेल्या आठ दिवसापासून, मागील आठवड्यापासून आपल्या दिग्रस शहरामध्ये एक बातमी ऐकायला मिळाली की छत्रपती शिवरायांचं जे स्मारक आहे ते दुसरीकडे हलवण्यात येत आहे. आम्ही maharashtra नवनिर्माण सेनेतर्फे त्यांना जाहीर सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक हे छत्रपती शिवाजी चौकातच व्हायला हवं. आपल्या राजांचा, आपल्या महाराष्ट्राची ओळख ही फक्त छत्रपती शिवरायांमुळे आहे. तुम्ही आम्ही कोण, तर तुम्ही आम्ही फक्त marathi. marathi म्हणजे कोण? आम्ही छत्रपती शिवरायांच्या भूमीतले आहे. त्यामुळे ज्या चौकाचं जे ज्या चौकांची आपली ओळख आहे ती छत्रपती शिवरायांमुळे आहे. तर आम्ही तुम्हाला सॉरी आम्ही मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देऊ इच्छितो की त्या चौकामध्येच छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा स्थापन व्हायला हवा. इकडे तिकडे तुम्ही आम्ही कोण आहे, आम्ही टेम्पररी आहे. महाराज आपले गेले चारशे वर्षापासून राज्य केलेलं आहे. तुमची आमची ओळख कोणामुळे? जय जिजाऊ जय शिवरायांमुळे आहे. त्यामुळे आम्हाला आमची मुख्यमंत्री साहेबांकडे जाहीर मागणी आहे की कृपया करून पुतळा त्याच ठिकाणी व्हावा याकरता सहकार्य करावे व आम्हाला म्हणजे आमच्या शिवप्रेमींच्या भावनांना तुम्ही न्याय द्यावा. धन्यवाद.
एका गटाच्या लोकांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदमध्ये दिग्रसकरांचा जो भ्रमनिरास आहे त्यांना एक दिशाभूल करायची म्हणून त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये एक आरोप करण्यात आले की असा कुठलाही पुरावा दाखवा की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दुसरीकडे हलवणार आहे. तर मी संपूर्ण दिग्रसकरांना आपल्या चॅनलद्वारे आज हा पुरावा दाखवत आहे. हा दिग्रस नगर परिषदेमध्ये माननीय नामदार संजय भाऊ राठोड यांच्या निर्देशानुसार घेण्यात आलेला ठराव हा घ्या पुरावा. दिग्रसकरांनो, आता तुम्हीच ओळखा राजकारण कोण करत आहे आणि खरे शिवप्रेमी कोण आहे. जय हिंद, जय maharashtra.
बहुजन समाजाला माणुसकी समतावाद शिकवणारे रयतेचे राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बसवण्यासाठी या दिग्रसमध्ये शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये बसवण्यासाठी अनेक लोकांचं राजकारण सुरू आहे. तर आम्ही आमच्या बौद्ध समाजातर्फे आम्ही शासनाला विनंती करतो की हे महामानव जे आहेत, हे महामानव बहुजनांचे आदर्श आहेत आणि बहुजनांची प्रेरणा आहे. त्यामुळे छत्रपती शिवरायांचा पुतळा हा छत्रपती शिवाजी महाराज चौकातच शोभेचा आहे आणि त्या पुतळ्याकडे पाहून, त्या शिवरायांकडे पाहून आम्हाला विशिष्ट अशी प्रेरणा मिळते. आणि म्हणून आमची सर्व आम सर्वांची विनंती आहे, बौद्ध समाजातर्फे मी विनंती करतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा राजकारण न करता हे त्याच ठिकाणी बसवण्यात यावा. धन्यवाद.
प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Digras, Yavatmal.